तुम्ही दोघं फूडी आहात?
मी खूप.
मी ना
नाही?
मला चटपटीत आवडतं.
हां, आणि तुला सगळं आवडतं?
तेवढं. मी सगळं खातो, सगळ्यातलं सगळं, वेगवेगळ्या ठिकाणचं वेगवेगळं, वेगवेगळ्या देशातलं वेगवेगळं, आणि परत परत.
हा, खूप आहे.
हां.
मला फक्त जेव्हा अति होतं, आता ते झालेलं आहे, आता मी हे सुरू करणार, म्हणजे आजच्या सेशन नंतर मी डाएट झोनवर जाणार आहे.
डाएट सुरू करणार. ओके.
त्यानंतर एक 6 महिने तरी प्लीज मला <laughs> उद्या महत्वाचं असतं, उद्यापासून डाएट काही असेल ना ते डाएट उद्यापासून असतं, आजपासून नसतं.
सोमवारपासून येतोच आहे 2 दिवसांनी. हां, हां. हं.
तसं ते उद्यापासून आहे माझं.
हं.
गणपतीत एक मध्ये सूट असेल.
मोदक बनतील घरी.
पॉपकॉर्न मस्त आहे ना?
हा, पण त्यानंतर मी मग मला 6 महिने प्लीज भेटू नकोस, खाण्यासाठी वगैरे काही आग्रह करू नकोस. नंतर मग परत आपण सुरू करू.
मला हे
आपण भेटून सॅलेड पण खाऊ शकतो की.
हो, येस. मी सॅलड पण ऑर्डर केलंय.
आता मी नाही मागवलं. प्लीज दर्शना घे, मस्त आहे.
हो, घेते. मला प्रियाकडनं हे उत्तर अनएक्सपेक्टेड होतं की मला असं चटपटीत आवडतं. मला वाटलं की ती हेल्दीच खाते फक्त, तर
नाही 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 नाही.
खाते, मला
ज्या प्रकारे ती कॅरी
पण
चटपटीत आवडतं.
करते स्वतःला किंवा फिट आहे.
चटपट ती, हो, पण ती खूपच म्हणजे पर्टिक्युलर आहे त्या बाबतीत. नाही ठरवलं की नाही.
अरे चटक लागली की लागतंय यार कपडे.
हा, एकदा खाल्लं की ते लागतं.
पण ती अदरवाईज खूपच पर्टिक्युलर आहे. नाही म्हटलं की ती नाही खात. आणि खूपच म्हणजे ती मला असं वाटतंय, मी ज्या पद्धतीचा फूडी आहे ना, कधी कधी मला प्रश्न वाटतो तू का जगतेस का, कारण खातच नाहीस.
मला गोड खूप आवडतो ह्याच्यासाठी.
तिला काही खाणं म्हणजे तिला 2 घासात तिचं पोट भरतं वगैरे.
वा.
आज माझा दिवस एकदम खूप हेक्टिक गेला. ओके, मी युजली ब्रेकफास्ट करतच नाही.
हम्म. हम्म.
एखादं फ्रूट आणि अंड एवढंच खाते,
हम्म.
असं कसं कोण राहू शकतं?
मला पुरतं.
हां.
मला याला ब्रेकफास्ट वगैरे लागतो, मला नाही लागत.
हा. हम्म.
पण आज मी इथे घरी ते रवा डोसा करत होते आमचे ताई, आणि गरम गरम खातो, मला एकदम इच्छा झाली, मग मी एक एक डोसा खाऊन गेले.
क्रेविंग झालं.
तरी आज मला सगळं येऊन निघेपर्यंत उशीर झाला आणि माझा लंच मिस झाला होता. मग मला थरथरायला होतं. माझा लंच फार महत्वाचा असतो. Where I'm coming to is, मला किती सोपं फूड लागतं बघ.
हम्म. हम्म.
आज जेवणाला तोंडलीची भाजी केली होती.
वाव.
तर तोंडलीची भाजी होती. उमेश म्हणला तुला अजून काय करू? म्हटलं फक्त भात लाव.
हम्म.
तर त्यांनी भात लावला, कुकर लावला. हा माझ्या नवऱ्याने सो भात लावला त्यांनी.
<laughs>
थोडासा भात,
हम्म.
तोंडलीची भाजी आणि मेथकूट आणि तूप आणि मीठ, एवढं साधं जेवले मी.
हम्म.
मी हा आयुष्यात विचार करू शकत नाही,
आणि काय लागतो तुम्हाला सांगू, तूप, मेथकूट, भात.
भात. <laughs> उमेश, तू नाही कधी हा विचार करू शकत ना की फक्त मेथकूट भातच
आयुष्यात नाही.
त्याने मला आमटी करायला लावली असती, एक कोशिंबीर करायला लावली असती, किंवा अंड फोडून ऑमलेट घालायला सांगितलं
खाव्या.
हा, म्हणजे पण आहे, म्हणजे मला आवड आहे, मला आवडतं खायला.
असतं.
म्हणजे मला असं वाटतं माणसाने खाण्यासाठीच जगावं.
हम्म.
आणि मी खूपदा सांगतो, मी जर काही व्यायाम करत असेल ना ते यासाठी करतो, म्हणजे फिटनेस.
की मला छान खायला मिळावं.
हा,
ऍक्च्युली माझं तसं नाहीये.
वा,
की मला
पण हे सगळं हे म्हणतायत मी खात नाही खात नाही, आणि इथे सगळ्यात जास्त मी खाते बरं का आता.
सॉर्टेड आहे हे.
ते आता ते तिचं हल्लंय शेड्यूल म्हणून, पण जेन्युअनली मी खूप मनापासून सांगतो, मला म्हणजे बॉडी बिल्डिंग आणि ह्याच्यासाठी नाही, मला व्यायाम करायला आवडतो, कारण मला आमचे सर पण तसेच आहेत, खूप छान आहेत. ते म्हणतात हां परुळेकर सर, सो त्यांचं पण उगाच मी त्यांच्या बाजूने बोलतोय, पण मला तरी सांगताना ते असं, आपल्याला खाता आलं पाहिजे सगळं व्यवस्थित, आयुष्यभर खाता आलं पाहिजे, म्हणून व्यायाम करायचा असतो.
परुळेकर सरांकडनं ट्रेनिंग घेतो ना. व्यायाम करायचा, क्या बात यार.
म्हणजे आम्ही सायकलिंगमध्ये करायचो ते सुद्धा प्लॅनिंग काय असायचं की इकडनं कुठे जाऊन काय खायचं, किंवा एवढं सायकलिंग करतोय तर तिकडनं तिथे जाऊन हे खाल्लं पाहिजे म्हणून.
बाई सर आमचे 100 किलोमीटर सायकल चालवतात, मग
हो.
आम्ही नाही तेवढं चालवत, पण आम्ही <laughs>
20 किलोमीटर मध्ये 5 स्टॉप नाही घेतले. हे म्हणजे बांद्रा कॅफे हॉपिंग, इकडून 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 5 स्टॉप घेत खात खात जायचं.
आयुष्य ते आहे, खरं सांगतो दर्शना, खाणं is everything.
Okay, life is life.
नाही, पण त्याला खूप मनापासून आवडतं, जोक्स अपार्ट. आणि तो मला कधी कधी खूप कौतुक वाटतं की मी पोट भरायला जेवते, म्हणजे मला भुकेनी ॲसिडिटी होऊ नये आणि त्रास होऊ नये म्हणून मी जेवते.
हा.
तो मनापासून जेवतो.
हम्म.
तर मला म्हणजे मी मनापासनं, खूप मनापासनं मी फक्त वरण भात खाऊ शकते, या पलीकडे नाही जात माझी उडी.
हो, ऍक्च्युली ट्रायल अँड पण.
कोशिंबीर आणि वरण भात संपलं माझं आयुष्य, बस.